परभणी जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला सुद्धा पूर आलाय. गोदावरी नदी दुथडी भरून वाहतीये. गंगाखेड शहरामधील गोदावरी पात्रामधील सगळी मंदिरं पाण्याखाली गेल्याची माहिती आहे आणि त्यामुळे गोदावरी नदी पात्रामध्ये कुणीही जाऊ नये असं आवाहन सुद्धा नागरिकांना करण्यात येत आहे. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि त्यामुळे धरणाचे दहा दरवाजे उघडून पूर्णा नदीपात्रामध्ये तेवीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय.
परभणी जिल्ह्यामध्ये मागील चार दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. रात्रीपासून गंगाखेड तालुक्यासह परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण पाहू शकतात की या पावसाने हजेरी लावल्यामुळे गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. तर दुसरीकडे परभणीच्या पूर्णा तालुक्यातील लिमला महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस पिके हे पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभा टाकलेले आहे. तर दुसरीकडे मराठवाड्यातील सर्वात मोठे धरण असलेल्या येलदरी धरणाचे सर्वच दहाला दहा दरवाजे उघडून पूर्णा नदी पात्रामध्ये तेवीस हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग केला जात आहे. आपण जर पाहिलं तर यामुळे देखील या नदीकाठच्या गावातील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कोणीही पाण्या नदी काठात जाऊ नये आणि नदीपात्रात उतरू नये असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर दुसरीकडे गंगाखेड तालुक्यातून वाहणारी गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे देखील प्रशासनाकडून नदीपात्रात न उतरण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. गोदावरी असो, पूर्णा असो व इतर नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. अक्षय मुंडे, pudhari news, Parbhani.